Hii friends, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Chatkdar Mejwani चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत घेवडा बटाट्याची सुकी भाजी. अतिशय अफलातून रेसिपी आहे आणि एकदम सोपी आणि एकदम साधी रेसिपी आहे. चला मग आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. प्रथम मी पॅन गरम केलेला आहे. पॅनमध्ये दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर एक चम्मच त्याच्यामध्ये जिरे घेतलेले आहेत. जिरे हलके फ्राय झाल्याच्या नंतर त्यामध्ये एक कांदा घेतलेला आहे, जुलियन कट करून, लांब कट करून, त्याला पण चांगल्या पद्धतीने टॉस करून घ्यायचा आहे. ही भाजी आपण पाणी न घालता बनवणार आहोत, फक्त वाफेवरती टॉस करून बनवणार आहोत. याच्यामध्ये आपण एक बटाटा घेतलेला आहे, तो सुद्धा मी जुलियन कट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याला यामध्ये ॲड करू आणि चांगल्या पद्धतीने टॉस करू. एक गोष्ट नोट म्हणजे आपली पूर्ण भाजी ही आपण टॉस करूनच बनवणार आहोत. थोडीशी वाफ देऊन झाकण लावून अशा पद्धतीने बनवायची आहे. याच्यामध्ये पाणी न पाणी घालता आपण ही भाजी बनवणार आहोत. चला मग चांगल्या पद्धतीने टॉस करून घेऊया. आपल्याला कंटिन्यू असं टॉस करत राहायचं आहे, चालवत राहायचं आहे ही भाजी. अतिशय सोपी रेसिपी आणि एकदम भारी अफलातून अशी टेस्ट लागते. तर यामध्ये मी घेवडा घेतलेला आहे दोनशे ग्रॅम कट करून आणि याच्यामध्ये चार मिरच्या ग्रीन कट करून घेतलेल्या आहेत. सेम त्याच पद्धतीने जसे घेवडा कापलेला आहे त्याच पद्धतीने हिरव्या मिरच्या कापलेल्या आहेत. सॉरी, ते दाखवता आले नाहीत, ते डायरेक्ट मिक्स केलेले आहेत का कट करताना घेवड्यामध्येच. तर त्यासुद्धा सर्व असं अशा पद्धतीने टॉस करत राहायचं आहे कंटिन्यू. आता यामध्ये थोडेसे मसाले, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमच हळद घेतलेली आहे. हे सुद्धा चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा टॉस करून घेऊया. हे चांगलं टॉस झाल्याच्या नंतर थोडंसं याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, स्लो फ्लेममध्ये झाकण ठेवायचं आहे. असं दोन तीन वेळा थोडं थोडं पाच पाच मिनटासाठी झाकण ठेवून भाजी हलक्या पद्धतीने शिजून घ्यायची आहे आणि नंतर मग कंटिन्यू अशी टॉस करायची आहे. चला मग यामध्ये आता थोडासा आपण जिरा पावडर घालूया. एक चिमटी, जास्त नाही, एक चिमटी जिरा पावडर आणि एक चिमटी किचन किंग मसाला जर अवेलेबल असला तर, नाही टाकला तरी चालतं एकदम, तरी पण अफलातून अशी एकदम मस्त भाजी होते. आणि थोडीशी धनिया घातलेली आहे मी. सर्व चांगल्या पद्धतीने मिक्स करून झाल्याच्या नंतर, टॉस करून झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा याच्यावरती झाकण लावायचं आहे आणि पाच ते दहा मिनटं वाफवून घ्यायचे आहे. भाजी मी कमीत कमी दोन वेळा जा दोन ते तीन वेळा झाकण लावून चांगल्या पद्धतीने आधीमध्ये वाफवून घेतलेली आहे. तशीच वाफवायची आहे.
आणि वाफून झाल्यावरती कंटिन्यू मग असं चालवत राहायचे, आपल्याला टॉस करत राहायचे आहे. भाजीमध्ये आपण पाणी वापरलेलं नाही आहे. जे बटाट्याचं आणि बीन्सचं जे भाजी सुट भाजीचं जे घेवड्याचं आणि बटाट्याचं जे पाणी सुटतं तेच त्याच्यामध्येच आपल्याला भाजी टॉस करून करून शिजवून घ्यायची आणि वाफवून घ्यायची आहे. अतिशय अफलातून आणि एकदम झकास अशी भाजी लागते, एकदम मस्त अशी चव आहे. भाजी नक्की आवर्जून बनवून बघा. अशी घेवड्याची भाजी कधी बनवली नसेल. अतिशय सुंदर अशी रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली नक्की मला सांगा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला, भाजी आपली तयार झालेली आहे, आपण प्लेटिंग करून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने आणि अतिशय अफलातून अशी भाजी. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.